नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे झटपट तयार होणारा मटर भात आणि त्याचबरोबर गाजराची कोशिंबीर. बाउलमध्ये एक वाटी मटर घेतलेले आहेत, एक मीडियम आकाराचा आलू बारीक कापलेला आहे आणि त्याचबरोबर थोडासा गाजराचा तुकडा घेतलेला आहे. गॅसवरती कुकर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. कुकर गरम झाल्यानंतर 2 चम्मच तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच मोहरी घातलेली आहे. जिरे मोहरी तेलामध्ये छान तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर 2 तेजपान, एक दालचिनीचा तुकडा, एक लवंग, एक विलायची आणि थोडेसे मिरी घातलेले आहेत. सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मीडियम आकाराचा कांदा उभा पातळ कापून घातलेला आहे. अद्रक आणि लसूण किसून घालायचं आहे. अद्रक आणि लसूणची पेस्ट 1 चम्मच घातलेली आहे. कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. 2 मिरच्या तुकडे करून घातलेले आहेत. कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा टमाटर बारीक कापून घातलेला आहे. टमाटरवरती चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. टमाटरवरती मीठ घातल्यामुळे टमाटर लवकर सॉफ्ट होतात आणि टमाटर सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. टमाटर सॉफ्ट झालेले आहेत. आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. अर्धा चम्मच हळद घालायची आहे, आवडीनुसार तिखट घालायचं आहे आणि 1 चम्मच एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घालायचा आहे. सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी घालून मसाले छान शिजवून घ्यायचे आहेत. एव्हरेस्ट बिर्याणी मसाल्यामुळे मटार भाताला खूप छान अशी चव येते. सर्व मसाले छान शिजलेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 2 चम्मच दही घालायचं आहे. दही मसाल्यांमध्ये छान मिक्स करायचं आहे. दही मसाल्यांमध्ये छान मिक्स झाल्यानंतरच गॅस ऑन करायचा आहे. तर इथे दही छान मिक्स झालेला आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि त्यानंतर मटार, आलू आणि मसाल्यांमध्ये छान मिक्स करायचं आहे आणि एखाद मिनिट शिजवून घ्यायचं आहे.
मसाल्यांमध्ये मटार आलू छान शिजलेले आहेत. आता आपल्याला तांदूळ घालायचा आहे. तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ 15 मिनिटे भिजवून घेतलेला होता. भाज्यांमध्ये मिक्स करायचं आहे आणि एखाद मिनिट शिजवून घेणार आहे. मी 1 ग्लास तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे 1 ग्लास पाणी घालीत आहे. तांदूळ पाण्यामध्ये छान मिक्स करायचं आहे. तांदळाला एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तांदळाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करायची आहे. छान मिक्स केल्यानंतर आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर काढून घेत आहे आणि तुम्ही पाहू शकता आणि छान असा मटार भात तयार झालेला आहे. तर आता मी गाजराची कोशिंबीर तयार करणार आहे. बाउलमध्ये 1 गाजर बारीक किसणीने किसून घेत आहे. गाजर किसून झालेला आहे. आता आपल्याला गाजराच्या किसमध्ये 2 ते 3 चम्मच दही घालायचं आहे. दही गाजराच्या किसमध्ये छान मिक्स करायचं आहे. दही छान मिक्स झालेला आहे. अर्धा चम्मच मीठ घातलेला आहे. 1 चम्मच साखर घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करायची आहे. तर ही गाजराची कोशिंबीर खूप छान अशी चवदार तयार होते, तुम्ही नक्की करून बघा. तर आता आपण तडका तयार करणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये अर्धा चम्मच तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी आणि थोडेसे जिरे घालायचे आहे. जिरे मोहरी तेलामध्ये छान तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर बारीक कापलेली मिरची घालायची आहे. मिरची तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. 2 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. सर्व जिन्नस तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत.
लसूण पाकळ्या घातल्यामुळे या तडक्याला खूप छान अशी चव येते. तडका तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि कोशिंबीरमध्ये तयार झालेला तडका घालायचा आहे. मिक्स करायचा आहे. अशा पद्धतीने गाजराची कोशिंबीर तयार झालेली आहे. मटार भात आणि गाजराची कोशिंबीर मस्त असं कॉम्बिनेशन तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.